नमस्कार सर्व मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे Krushisamrudhi News या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक 27 फेब्रुवारी 2025 आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे मोसंबी बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, मोसंबीच्या बाजारभावामध्ये चांगल्या प्रमाणात सध्या सुधारणा बघायला मिळत असून गेल्या आठवड्याच्या तुलनेत मोसंबी बाजारभावामध्ये बदल झालेला आपल्याला बघायला दिसून येत आहे. आज 27 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रामधील पाचोड पैठण मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीला मिळणारा बाजारभाव आहे 15,000 रुपये प्रति टन ते 23,000 रुपये प्रति टन. तसेच महाराष्ट्रामधील जालना मोसंबी मार्केटमध्ये मिळणारा मोसंबी बाजारभाव आहे 14,000 रुपये प्रति टन ते 18,000 रुपये प्रति टन. शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये फळाच्या बाजारभावामध्ये जसजसं ऊन वाढत आहे तसतसा बाजारभावामध्ये थोड्याफार का प्रमाणात होईना पण बाजारभावात वाढ होत आहे. त्यामध्ये मोसंबीच्या बाजारभावामध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत चांगल्या प्रकारे सुधारणा सध्या बघायला मिळत आहे. त्याचबरोबर मार्केटमध्ये कलिंगड असतील, त्यानंतर खिरे, काकडी यांची देखील आवक व मागणी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. मोसंबीच्या ज्यूसच्यामुळे मोसंबीला चांगली मागणी सध्या बघायला मिळत असून मिरग्या मालाच्या मोसंबीला पाचोड मोसंबी मार्केटमध्ये मिळणारा बाजारभाव आहे 15,000 रुपये प्रति टन ते 23,000 रुपये प्रति टन. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे दिनांक 27 फेब्रुवारी 2025चे महाराष्ट्रामधील आजचे मोसंबी बाजारभाव. दररोजचे मोसंबी बाजारभाव जाणून घेण्यासाठी आमचे Krushisamrudhi News हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच Krushisamrudhi News या यूट्यूब चॅनलच्या बाजूला असलेल्या बेल आयकॉनच्या चिन्हाला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला दररोजचे दैनंदिन बाजारभावाचे नोटिफिकेशन, नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघता येईल. तर आजच्याच हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व आपल्या इतरही मित्रांना शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय जवान जय किसान शेतकरी बांधवांनो.